आहेत काजी सलीम आणि आपण बघत आहात महाराष्ट्रातील चालू असलेल्या घडामोडीचं ठळक वैशिष्ट्य. आज महाराष्ट्रामध्ये खरंच आपण बघतोय फडणवीस सरकार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित अजितदादा पवार गट, त्याचबरोबर शिवसेना सन्माननीय एकनाथराव शिंदे गट असं मिळून हे सरकार स्थापन झालेलं आहे महाराष्ट्रामध्ये. देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली हे सरकार स्थापन करण्यात आलेलं आहे आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब म्हणतात की हे हिंदुत्ववादी सरकार, नितेश राणे म्हणतात हिंदुत्ववादी सरकार. ठीक आहे, हिंदुत्वाचं रक्षण करणं, धर्मासाठी करणं काही चुकीचं नाही. ज्या धर्मात जन्म घेतलाय त्या धर्माच्या रक्षणासाठी जगलं पाहिजे तुमच्या मताप्रमाणे. तुम्ही सांगताय म्हणून आम्ही सुद्धा म्हणतोय की तुमचं सरकार हिंदुत्ववादी आहे, गृहीत धरलंय. परंतु या राज्यामध्ये हा हिंदू शेतकरी आज वारंवार भटकंती करतोय की आम्हाला ट्रान्सफॉर्मर द्याल का कोणी, ट्रान्सफॉर्मर द्याल द्याल का? जर तुम्ही म्हणताल आम्ही हिंदूंचं सरकार आहे तर मराठा हा हिंदू नाही का? मग मराठ्यांना आरक्षण का नाही? मराठा आरक्षणासाठी कित्येक वर्षापासून संघर्ष चालू आहेत. किती संघर्षवीरांनी या लढ्यामध्ये आपलं योगदान दिलेलं आहे. मग आता पुन्हा देवेंद्रजी फडणवीस साहेब सरकार, भाजप सरकार, तुम्ही मराठा आरक्षणासाठी किती हिंदी किती हिंदूंचा बळी घेऊ इच्छितात, त्यानंतर तुम्ही मराठा आरक्षण जाहीर करणार का? दुसरा सवाल आहे, शेतकरी या राज्यामध्ये नव्वद टक्के हिंदू शेतकरी आहेत. महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्या महाराष्ट्रामध्ये ग्रामीण भागातील शेतकरी बहुसंख्य हिंदू मराठा आहेत. मग या हिंदूंच्या हिंदुत्ववादी सरकारने कमीत कमी मराठा आरक्षण, शेतकऱ्यांच्या मागण्या, शेतकऱ्यांच्या विद्यार्थ्यांच्या मूलभूत गरजा लक्षात घेतल्या का? किती हिंदूंच्या विद्यार्थ्यांना, हिंदूंच्या मुलांना तुम्ही शैक्षणिक धोरण निर्माण करून मोफत शिक्षण देण्याचा प्रस्ताव सादर केला आहे? किती हिंदू हिंदूंना तुम्ही मोफत शिक्षण दिलंय? किती हिंदू किती हिंदूंना तुम्ही मोफत नोकरी दिली?
थोडं प्रभू रामचंद्रांच्या मंदिराच्या पायरीवर चढून एक वेळेस आपल्या वाणीतून नितेश नितेश राणे साहेब आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब आपण या हिंदूंच्या नावावरती राजकारण करत असताना हिंदूंसाठी एक वेळ बोलून त्या ठिकाणी भाषणातून आपले मनोगत व्यक्त करून द्यावे का मी आम्ही श्री प्रभू रामचंद्रांच्या साक्षीने हिंदुत्ववादी सरकारसाठी काय केले. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार, मी आहेत काजी सलीम आणि आपण बघत आहात महाराष्ट्रातील चालू असलेल्या घडामोडीचं ठळक वैशिष्ट्य. आज महाराष्ट्रामध्ये खरंच आपण बघतोय फडणवीस सरकार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित अजितदादा पवार गट, त्याचबरोबर शिवसेना सन्माननीय एकनाथराव शिंदे गट असं मिळून हे सरकार स्थापन झालेलं आहे महाराष्ट्रामध्ये. देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली हे सरकार स्थापन करण्यात आलेलं आहे आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब म्हणतात की हे हिंदुत्ववादी सरकार, नितेश राणे म्हणतात हिंदुत्ववादी सरकार. ठीक आहे, हिंदुत्वाचं रक्षण करणं, धर्मासाठी करणं काही चुकीचं नाही. ज्या धर्मात जन्म घेतला आहे त्या धर्माच्या रक्षणासाठी जगलं पाहिजे तुमच्या मताप्रमाणे. तुम्ही सांगताय म्हणून आम्ही सुद्धा म्हणतोय की तुमचं सरकार हिंदुत्ववादी आहे, गृहीत धरलंय. परंतु या राज्यामध्ये हा हिंदू शेतकरी आज वारंवार भटकंती करतोय की आम्हाला ट्रान्सफॉर्मर द्याल का कोणी, ट्रान्सफॉर्मर द्याल द्याल का? जर तुम्ही म्हणताल आम्ही हिंदूंचं सरकार आहे तर मराठा हा हिंदू नाही का? मग मराठ्यांना आरक्षण का नाही? मराठा आरक्षणासाठी कित्येक वर्षापासून संघर्ष चालू आहेत, किती संघर्षवीरांनी या लढ्यामध्ये आपलं योगदान दिलेलं आहे. मग आता पुन्हा देवेंद्रजी फडणवीस साहेब सरकार, भाजप सरकार, तुम्ही मराठा आरक्षणासाठी किती हिंदी किती हिंदूंचा बळी घेऊ इच्छितात, त्यानंतर तुम्ही मराठा आरक्षण जाहीर करणार का?
दुसरा सवाल आहे, शेतकरी या राज्यामध्ये नव्वद टक्के हिंदू शेतकरी आहेत. महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्या महाराष्ट्रामध्ये ग्रामीण भागातील शेतकरी बहुसंख्य हिंदू मराठा आहेत. मग या हिंदूंच्या हिंदुत्ववादी सरकारने कमीत कमी मराठा आरक्षण, शेतकऱ्यांच्या मागण्या, शेतकऱ्यांच्या विद्यार्थ्यांच्या मूलभूत गरजा लक्षात घेतल्या का? किती हिंदूंच्या विद्यार्थ्यांना, हिंदूंच्या मुलांना तुम्ही शैक्षणिक धोरण निर्माण करून मोफत शिक्षण देण्याचा प्रस्ताव सादर केला आहे? किती हिंदू हिंदूंना तुम्ही मोफत शिक्षण दिलंय? किती हिंद किती हिंदूंना तुम्ही मोफत नोकरी दिली? थोडं प्रभू रामचंद्रांच्या मंदिराच्या पायरीवर चढून एक वेळेस आपल्या वाणीतून नितेश नितेश राणे साहेब आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपण या हिंदूंच्या नावावरती राजकारण करत असताना हिंदूंसाठी एक वेळ बोलत त्या ठिकाणी भाषणातून आपले मनोगत व्यक्त करून द्यावे का मी आपण श्री प्रभू रामचंद्रांच्या साक्षीने हिंदुत्ववादी सरकारसाठी काय केले. जय हिंद, जय महाराष्ट्र.